चला तर आज सकाळी ना मिस्टरांचा, मामांचा आणि आम्हाला तर प्रदोष होता, दोघांसाठी भाजी केलेली होती मस्त शिमला मिरची, खूप छान लागते. इकडे पोळ्या वगैरे पण झाल्या. सईलाही डबा द्यायचा होता, पण आज 1 जानेवारी, त्यामुळे मी सईला आहे ना भेळच दिली. म्हटले मुलं खाऊ आणतील असं, त्यामुळे मी तिला भेळच दिली. गणपती बाप्पांच्या पाया पडल्याशिवाय जात नाही.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
मी चालली शाळेत.
मी चालली.
Bye bye.
Bye bye.
सईकडून सगळ्यात पहिले सगळ्या ताईंना शुभेच्छा भेटल्या हो ना. शुभेच्छा द्या. इकडे तिकडे ना खडकी ना उजेड.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना नवीन वर्षाचा आनंदाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्याचं जावो.
चला, दोघांकडून शुभेच्छा भेटल्या आहे. आता चालले दोघेही. मी नंतर देईल ना, आवरली का सगळ्या ताईंशी बोलणार आहे ना.
चला.
चला मग सईचे पप्पा सईला ना म्हणजे ड्युटीला जाताना सोडून देतात. त्यानंतर मग आमच्या सगळ्यांचा चहा वगैरे झाला. आम्हाला हॉस्पिटललाही जायचं होतं. घरातली सगळी काही बाकीची कामं आवरली. छान मस्त बाहेर छोटीशी हॅपी न्यू इयरची रांगोळी पण काढलेली आहे. घरातलं पण सगळं आवरलं होतं, पण मला आहे ना आपला नवीन स्टॉक आला साड्यांचा ना, तो बघायला जायचं होतं मम्मीकडे. मग घरातलं पटपट आवरलं. आम्हाला हॉस्पिटलला आहे ना 11 म्हणजे 11 साडे 11ला जायचं होतं. मी 10 वाजता घरातून निघाली. चला, आपला नवीन स्टॉक आलेला आहे.
डिलिव्हरी व्हायचं बाहेर तिकडंच ना.
नवीन
भरपूर स्टॉक आलेला आहे साड्यांचा. खजिना म्हटलं तरी चालेल भरपूर.
ब्लॅक साड्या पण आहे, दाखवू उद्या.
ब्लॅक साड्या आणलेल्या आहे.
बाबा आले. बाबा, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सौरभ भाऊ, हार्दिक.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुलाही हॅपी न्यू इयर.
आलाय तुझा आज.
नवीन वर्षाचे साड्या आल्या आहे सगळ्या ताईंसाठी.
प्रियंकाच्या साड्या आज पहिल्याच दिवशी आलेल्या आहे.
नाही आल्या अजून.
तुला नवीन वर्षाच्या शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा दे तू.
तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
आमच्या
वहिनींची नवीन वर्षाची काय रेसिपी चालू आहे?
काम चालू केलंय.
गोडपासून सुरुवात आहे का? तुम्हाला वहिनींच्या चॅनलवर बघायला भेटेल संपूर्ण डिटेलमध्ये रेसिपी. तुम्हाला हॅपी न्यू इयर.
तुम्हाला.
करा करा. चला तर इकडे आता आम्ही ना हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. आई पण आल्या होत्या, म्हणजे मामांनी आईंना सोडलं हॉस्पिटलला. त्यानंतर माईंचे सलाईन चालू झाले. मीही इथे बसलेली आहे आणि त्यानंतर बाकीचे काही इथे पेशंट नव्हते, तर त्यानंतर बाकीचे पेशंट आले. त्यानंतर आम्ही 3:30 वाजता घरी गेलो आणि 4, 4:15 वाजता आजी मामी पण आल्या होत्या घरी, तर आईंना भेटायला. आणि आजी सांगत होती, सॉक्स घालत जाय पायामध्ये, तुमच्या इथं खूप थंडी आहे.
बोलत होती आजी. तर कारण मागे शेती आहे ना, खूप थंडी वाजते आमच्या इकडे. आई इथे सगळ्यांशी गप्पा मारत होती. सगळ्या ताईंना गुड इव्हिनिंग. तर सगळ्यात पहिले माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप आरोग्याचं, खूप आनंदाचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आरोग्याचं जावो. तर चला, नवीन वर्षाची छान मस्त सुरुवात झाली आपल्या सईने सगळ्यांना नवीन वर्षाच्या सगळ्यात पहिले शुभेच्छा दिल्या. आणि व्हिडिओचं म्हणजे थोडंफार सकाळी शूट घेतलं, नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो होतो. आईंना सलाईन लावलं, म्हणजे आज तिसरा दिवस, 3 दिवस लावायला असं होतं ना, तर आज तिसरा दिवस होता. तर मग आज आणि त्यांना आता थोडंसं म्हणजे बरंही वाटतंय, तर पहिल्यापेक्षा खूप बरं वाटतंय आता. आणि कारण सलाईने त्यांना एनर्जी वगैरे पण आली आणि थोडंसं त्यांचं अशक्त म्हणजे विकनेसपणा होता, त्यांना थोडं बरंही वाटायला लागलेलं आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस पण आहे. तर चला, तर आता मी मार्केटमध्ये म्हणजे जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेले होते तेव्हा येतानाच हार वगैरे घेऊन आले होते गणपती बाप्पांसाठी, तर लाडू वगैरे घेऊन आली आहे. तर देवांना आता देवांची पूजा वगैरे करते. आणि आपली सईबाईला पण बोलायचं आहे, मला सांगितलं होतं, मग ती सकाळी बोलली नाही तू सगळ्यांना शुभेच्छा दे, तर म्हटलं मी थोड्या वेळाने देईल, तर ती म्हणते मी आल्याशिवाय देऊ नको. तर मग आम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये जायचो म्हणजे मी आईंपाशी बसायची ना, मग ती तिकडंच होती तिच्या मामाच्या घरी, कारण मग हॉस्पिटलमध्ये नव्हतं जाऊन घेऊन जात तिला. मिस्टर पण ड्युटीला असायचे, मामाही बाहेर, मम्मी नाही राहायचे, मग हिला आम्ही मम्मीच्या घरी ठेवायचो, तिथे मस्त खेळायची. आता 4 वाजता आलेली ती. सगळ्या त्यांना नवीन वर्षाच्या परत शुभेच्छा दे.
चला ताईंना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
शुभेच्छा. हो ना, हे नवीन वर्ष सगळ्यांना खूप छान जावो.
ई नवीन वर्ष तुम्हाला छान जाव.
हा.
मम्मा, मम्मा, पूजा मावशी कधी छोटा कधी.
चला तर कुकरमध्ये ना बटाटे उकडण्यासाठी टाकले. आज डाळ भात आणि बटाटे चटणी करू म्हटले आणि बटाटे उकडण्यासाठी टाकले. आणि आजी मामी त्या आल्या होत्या आईंना भेटायला, तर त्यांनी एवढी मोठी खारी आणि काय म्हैसूरची वडी आणलेली आहे, हे आणलं होतं त्यांनी. आणि मग मी मार्केटमध्ये गेले ना, आज प्रदोष होता, राजगिऱ्याचे लाडू घेऊन आले, पण खाण्याचा काही पत्ता नाही. चहा घेतला होता म्हणून मग ते राजगिरे लाडू खाल्ला नाही, सकाळी तसं खाल्लं होतं.
आयुष्य
अंशू पण आली होती बघ का, अंशू पण आली होती. मग गणपती बाप्पांसाठी लाडू घेऊन आले, आपल्या सईबाईसाठी नवीन वर्षाचं कप केक घेऊन आलेली आहे आणि हार वगैरे. आता गणपती बाप्पांची पूजा करते, त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कसं वाटतं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
बाय बाय. सारा हिरो नक्की पा हिरो असा वाटला नक्की वाटला का बाय बाय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय आता.
ओके.
तर डॉक्टरनी म्हणजे तो असं हलकंसं अन्न खायला लावलं, हलकं अन्न खायला लावलं होतं, जसं तेलकट आंबट वगैरे काही खायला लावलं नव्हतं. मग आम्ही छान अशी तुरीची आणि मुगाची मिक्स वरण केलं. इकडे भात टाकला तर आणि इकडे बटाट्याची चटणी केली, मस्त उकडलेल्या बटाट्याची चटणी. आणि त्यानंतर मग पोळ्या वगैरे पण करून घेतल्या. आणि आज 1 जानेवारी मस्त लाडू पण आणले होते गोडमध्ये. तर मोतीचूरचे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवलेला होता. आणि इकडे मग ब्रेड तळायचे होते. तर म्हटले चला आज काहीतरी करूया, पण आईंना काही दिलं नाही आम्ही ब्रेड, कारण त्यांना तेलकट खायचं नव्हतं. त्यामुळे मग आम्ही ब्रेड वगैरे तळले आणि त्यानंतर मग आईंना मामांना जेवायला दिलं. आणि त्यानंतर गरमागरम ब्रेडही मिस्टरांना दिले. आपल्या सईबाईचंही ब्रेड खाण्याचं चालू होतं. आणि त्यानंतर मग मी जेवण केलं. तर आजचा दिवस असा गेला माझा. तर तुमचा कसा गेला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छान मस्त काहीतरी नवीन वर्षाची काहीतरी सगळेजण नवीन सुरुवात करतात आणि हे नवीन वर्ष सगळ्यांनाच खूप छान जावो. तर नवीन वर्षाची मस्त सुरुवात पण छान झालेली आहे. आपल्या सईकडून सगळ्यांना शुभेच्छा भेटल्या आणि सईलाही खूप बडबड करायला लागते. तर इकडे ब्रेड वगैरे मी कट करून घेतले. तर असे कट करूनच मस्त तळले एकदम असे, म्हणजे पीठ जास्त घट नाही करायचं ब्रेड तळताना, तर थोडंसं असं पातळ ठेवायचं, त्याच्याने छान मस्त असे ना कडक होतात ब्रेड आणि कडकच आवडतात थोडेसे. तर छान इकडे माझं तळण्याचं चालू होतं आणि आपल्या सईचे ना गप्पा मारण्याचं चालू होतं माझ्याशी. तर ती त्या त्या साईडला उभी राहून माझ्याशी गप्पा मारत होती, मम्मी हे, मम्मी ते, मम्मी स्कूलमध्ये असं झालं. इतकी बडबड करते, भरपूर बडबड करायला लागते.
तर आपल्या साड्यांचाही नवीन स्टॉक आलेला आहे. लवकरच तुम्हाला व्हिडिओ येईल साड्यांचा, कारण लाईव्ह घ्यायला जमतं काही नाही. तर जमलं ना म्हणजे टाईम भेटला तर आम्ही लाईव्ह पण घेऊ. कारण आता मम्मीचे इथे म्हणजे फडची बसवण्याचं चालू आहे, मार्बल म्हणजे खिडकीला मार्बल वगैरे, आणि ते कसं कट वगैरे करतात, तर मशीनचा आवाज असतो, त्यामुळे काही लाईव्ह घ्यायलाच जमत नाही आहे. कारण तुम्ही बघितलं मागच्या एका व्हिडिओमध्ये मम्मीच्या घराचं भरपूर काही काम आता होत आलेलं आहे. चला आता मी पण जेवण केलं, आईंचं, मामांचं, मिस्टरांचं जेवण झालेलं होतं. आणि त्यानंतर माईंचा आता बड्डे सेलिब्रेशन. तर सौरभ भाऊची ड्युटी होती, त्याची ड्युटी ना म्हणजे मीटिंग वगैरे 8-8:30ला तो येणार होता. मग सौरभ भाऊ वहिनी आलेल्या होत्या, मम्मीला यायचं होतं, पण आमच्या इकडे रस्त्याचं खूप काम चालू आहे, त्यामुळे त्या गाडीवर म्हणजे तिघांना येणं थोडंसं अवघडच आहे आणि रात्रीचा वेळ असतो ना, त्यामुळे, कारण आम्हीच खूप म्हणजे लांबून जातो, रस्ते ना फक्त पायी येणाऱ्यांना आहे. तर मग आता आम्ही आईचं मस्त बड्डे सेलिब्रेशन करतो. 1 जानेवारीला आईंचा बड्डे असतो नवीन वर्षाच्या दिवशी. मग मी पहिले ओवाळलं, त्यानंतर वहिनींनी ओवाळलं, मग आम्ही दोघी होतोच तर दोघींनी ओवाळलं. त्यानंतर आपल्या सईला काही लाडू खायचा नव्हता, पण तिला म्हटले दे जे जे बाप्पाचा प्रसाद आहे गणपती बाप्पाचा असं म्हटल्यावर लगेच खाऊन घेतला. त्यानंतर मग वहिनींनी पण आईंना ओवाळलं. त्यानंतर बड्डे केक कट केला आणि छान मस्त फोटो वगैरे काढले, खूप छान वाटलं.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaji, happy birthday to you. आपण आजीला केक घालू हं? त्यांना थोडंसंच घाला, थोडंसं. मीच घालते, तुम्ही नका घालू. आता आईचा मामांचा फोटो काढा. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी केक घातला, जास्त नाही घातला, थोडाच घातला. त्यानंतर आपल्या सईलाही घालायचा होता. हे बघा सईबाई पण आजीला केक घालताना फोटो काढत होती. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी मस्त असे फॅमिली फोटो काढले. आणि त्यानंतर मग सगळ्यांना केक वगैरे दिला, सगळ्यांनी केक खाल्ला. आणि त्या सौरभ भाऊ त्यांनी पण आईस्क्रीम घेऊन आलेले होते, पण त्यांनाही जायचं होतं घरी कारण त्याची ड्युटी होती म्हणून. तर चला मग कसा वाटला आमचा बड्डे सेलिब्रेशन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल सगळ्या ताईंना तर कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या ताई व्हिडिओ बघताय पण सबस्क्राईब करायला मात्र विसरून गेलाय ना, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला इथून पुढे अजून छान छान व्हिडिओ मस्त बघायला भेटणार आहे. आणि नवीन साड्यांचा स्टॉक पण भेटणार आहे. तर चला सगळ्यांनीच सगळ्यांच्या पाया इकडे पडत होते. बहिणी, सौरभ भाऊ, आई मामांच्या पाया पडले, आम्हीही पडलो. सगळेच जण नवीन वर्षाचे <laughs> आशीर्वाद घेत होते. सगळ्यांचे नवीन वर्षाचे आशीर्वाद घेतले. आशीर्वादही खूप महत्त्वाचे असतात आयुष्यामध्ये. तर चला तर मग इकडे काही केक व जास्त काही कोणी जास्त तुटून नव्हतं <laughs> पडलं, तो एकटाच आहे तिकडे, कारण जेवणच खूप जास्त झालेलं होतं. भाऊन ते पण, सौरभ भाऊ वहिनी पण जेवण करून आलेले होते. मग थोडासा त्यांना म्हटले थोडा थोडा केक घ्या, मग सगळ्यांना थोडा थोडा केक दिला. आणि हे बटरस्कॉचचं सौरभ भाऊन त्यांनी आणलेलं आईस्क्रीम, मग आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीम एन्जॉय केला. मस्त असं नवीन वर्षाचा छान दिवस गेला आजचा संपूर्ण. त्यानंतर सगळे काही भांडे वगैरे घासले, किचन क्लीन करून घेतला, कारण जेवण वगैरे करता करता पण वेळ झाला. त्यानंतर थोडंसं घरातलं आवरासवर वगैरे, आपल्या सईबाईची लुडबुड असतेच मागे. तर चला आता आमचे जेवण झाले, आईंचा बड्डे सेलिब्रेशन झाला आणि सौरभ भाऊ आणि बहिणी पण आलेल्या होत्या. मम्मीला यायचं होतं पण आमच्या इकडे रस्त्याचं खूप काम चालू आहे, तर येता येत नाही गाडीवरती जास्त रात्रीचं. तर खूप रस्ते आहे ना थोडे, म्हणजे रस्त्यांचं काम वगैरे चालू आहे ना, खड्डे वगैरे खूप आहे त्यामुळे. तर चला आता मग इथेच आजच्या व्हिडिओ चेंज करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर ज्या ताई नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. बोला.
चला ताईंनो, आजचे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, हिरोला सबस्क्राईब करा. तुदुरु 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 धोडोबा धोडोबा श्री राडोबा दाडोबा दाड कोण करते आजी मावशा काका दोन मामा.
काका दोन, बाय बाय.